बरं हात असे साईडला करा बरं हात स्थिर राहतात का तुमच्या हात साईडला असे हात दर हवेत अच्छा बर ठीक आहे तुम्हाला हा त्रास कधी बसून आहे बर अचानक सुरू झाला का हळूहळू वाढला असं कुठल्या पोझिशनमध्ये थरथरणी कमी राहते झोपल्यावर मात्र असं पैदल चालणे बाहेर जमत नाही म्हणजे आधार घेतलं की बरं वाटते नाहीतर ताई तुमचं नाव आणि पत्ता सांगा चौक संगीता सगाराम चोपडे काय त्रास होता उलट्या झाल्या हा नंतर असं बर मग या आजारावर तुम्ही कुठल्या कुठल्या डॉक्टरांना भेटलेत सर्वप्रथम बुलढाण्यातील नामवंत डॉक्टर म्हणजे डॉक्टर मेह्रे साहेब डॉक्टर नलावडे डॉक्टर सोळंकी सर नंतर माऊली म्हणजे होमिओपेथिक त्याच्यानंतर औरंगाबाद येथील फेमस डॉक्टर डॉक्टर मजिद सर नंतर पानसे सर सगळे तज्ज्ञ डॉक्टर दाखवून सर्व तज्ज्ञ डॉक्टर दाखवलं त्याच्यानंतर पुण्यामधील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल मधील राहुल कुलकर्णी न्यूरोलिस्ट गोल्ड मेडिलिस्ट आहे त्यांना सुद्धा दाखवलं अच्छा साधारणतः या बिमारीसाठी आम्हाला जवळपास तीन साडेतीन लाख रुपयाच्या वर खर्च आलेला आहे असं किती मध्ये एक वर्षाच्या आतमध्ये एक वर्षात तुम्ही सगळे डॉक्टर केले पूर्ण डॉक्टर केलं बरं डॉक्टरांकडे काय झालं तर त्यांनी फक्त एवढंच लिहिलं की आर्थोस्टॅटिक ट्रेमर समजा हा आर्थोस्टॅटिक ट्रेमर एवढंच फक्त ते नाव दिलं त्यांनी आज निदान झालेलं नाही बरं मग हे एवढी औषधी घेऊन तुम्हाला काही फरक जाणवला त्या आजारावर नाही काहीच नाही उलट साईड इफेक्ट समजा जाणवत लागते की बाहेर डोक्याचे केस वगैरे जाणे हा किंवा अजून साईड इफेक्ट चालू झाले होते कारण पूर्ण अडीच अडीच तीन तीन हजारच्या पॉवरच्या गोळ्या होत्या समजा त्या साधारण सकाळी आणि संध्याकाळी असं मग आपली धनवंतरीची औषधी तुम्हाला कोणी सांगितली मलकापूर नरेंद्र चौधरी अच्छा यांच्या माध्यमात तुम्हाला माहिती मिळाली बर मग ती औषध तुम्ही चालू केली चालू केली समजा बरं किती दिवस झाले आता तर आता साधारण सात महिने होत आहेत असं बरं मग तुम्हाला आता आपल्या औषधीचा काय गुण आला सर आता बॉडी पूर्ण हलणं जवळपास म्हणजे बंद झाली असं आणि तुम्हाला काय फरक जाणवतो आता अगोदरच्या स्थितीमध्ये आणि आपली औषध चालू केलं चालायचं म्हटलं तर सगळे व्यवस्थित असं होतात पण व्यवस्थित अच्छा म्हणजे तुम्ही आता कामं करायला लागलात घरच्या अगोदर मात्र कोणाला पाणी देता येत नव्हतं असं हातपाय पूर्ण खलखल हालायचे असं असं ठीक आहे म्हणजे धन्वंतरीच्या आता या औषधी बद्दल तुम्हाला समाधान आहे की चांगली औषधी मिळाली आणि आता इथून पुढे पण ते चालू ठेवणार आहे समजा